नमस्कार मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजना, श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना तसेच इतर सर्व निराधार योजनेतील लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. लाभार्थ्यांच्या खात्यात तीन हजार रुपये जमा झाले आहेत, तर काही लाभार्थ्यांच्या खात्यात दीड हजार रुपये जमा झाले आहेत. तर मग हे पैसे तुम्हाला जमा झाले आहेत किंवा नाहीत हे आपण कमेंटमध्ये सांगा आणि कोणकोणत्या जिल्ह्यातील हे पैसे जमा झाले आहे आणि कोणाकोणाला मिळालेले आहे आणि कोणाला मिळालेले नाही. हे जे पैसे आहे हे नवीन जी आरनुसार डी बी टीद्वारेच हे पैसे मिळालेले आहेत. मग तुम्हाला मिळालेले किंवा नाही, कोणत्या जिल्ह्यात हे पैसे जमा झाले आहे याविषयी सविस्तरपणे या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. तरी मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. मित्रांनो, आपण या ठिकाणी बघू शकता या यांना आत्ताच तीन हजार रुपये आले आहेत. जिल्हा कोणता तर त्यांनी जिल्ह्याचं नाव टाकलेलं नाही. मी सेलू तालुका, जिल्हा परभणी, मला तीन हजार रुपये आले आहेत. या ठिकाणी तीन दिवसापूर्वी ऑनलाईन डी बी टी लिंक आहे, मला डबल जाऊन करावी लागेल का तहसीलमध्ये सांगा. जर तुम्हाला आता पैसे जमा झाले आहेत त्यामुळे तुम्हाला तहसीलमध्ये जाऊन डी बी टी लिंक करण्याची गरज नाही. ज्यांचे ज्यांना पैसे मिळालेले नाहीत त्यांनी जाऊन चौकशी करणे गरजेचे आहे. म्हणजे तहसीलमध्ये जाऊन तुम्हाला चौकशी करावं लागेल, तुम्हाला पैसे का मिळालेले नाहीत. जर मिळाले नसतील तर त्या ठिकाणी तहसीलमध्ये कागदपत्रे घेऊन जा. आजचा मेसेज आहे तीन तीस तीन दोन हजार पंचवीस रोजी दीड वाजता यांना हे पैसे जमा झालेले आहेत, दीड हजार रुपये. मग कुठे जमा झाले बघा, Sindhudurg district central cooperative bank limited म्हणजे सिंधुदुर्गमध्ये हे पैसे जमा झालेले आहे. तीस तीन दोन हजार पंचवीसचा मेसेज आहे. याच्यावरून तुम्हाला कळेल की या ठिकाणी हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आपण कोणतीही खोटी बातमी देत नाही. जर खात्रीशीर पुरावा असेल तरच या ठिकाणी पैसे जमा होत आहे किंवा नाही याविषयी माहिती देत असतो. या ठिकाणी बघा, अकोला जिल्हा मध्यवर्ती बँक पैसे या ठिकाणी आलेले आहेत दीड हजार रुपये डिसेंबर महिन्याचे. बाकीचे पैसे कधी येतील या ठिकाणी धन्यवाद दादा, धन्यवाद आपले. आपण कमेंटमध्ये सांगितले की पैसे आले, त्यामुळे इतर लाभार्थ्यांना या ठिकाणी फायदा होणार आहे. तर या ठिकाणी बघा, अशा पद्धतीने तीन हजार रुपये आलेले आहे. या ठिकाणी दीड हजार रुपये आले आज. मग जानेवारीमध्ये आले होते दीड हजार, मग आता फेब्रुवारी मार्च कोणत्या महिन्याचे हे दीड हजार रुपये आले असं यांचं म्हणणं आहे. तर या ठिकाणी तुमचा मेसेज बघितल्यानंतरच आपण या ठिकाणी सांगू शकतो कोणत्या महिन्याचे आलेले आहेत. पण तुम्हाला पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे, हीच महत्त्वाची बाब आहे. बाकीचे पैसे लवकरच तुम्हाला तुमच्या खात्यावर जमा होतील. पैसे जमा झाले याचा अर्थ तुमचे डी बी टी लिंक झालेलं आहे. मग अशा पद्धतीने मित्रांनो हे पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. ज्या बांधवांना हे पैसे जमा झालेले नाही त्यांनी डी बी टी लिंक करणे गरजेचे आहे. मग डी बी टी लिंक करताना ती फक्त आपण आधार कार्डची झेरॉक्स नेऊन दिली म्हणजे होत नाही, तर त्यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे अपडेट असणे गरजेचे आहे, मोबाईल नंबरला अटॅच असणे गरजेचे आहे. जर आधार कार्डला मोबाईल नंबर असेल तरच तुमची डी बी टी लिंक होत असते. त्यामुळे मोबाईल नंबरला आधार कार्ड अपडेट करणे सुद्धा गरजेचे आहे आणि ते अपडेट झाले किंवा नाही याची याबाबत बँकेत किंवा तहसीलमध्ये जाऊन चौकशी करणे सुद्धा गरजेचे आहे. ज्यावेळेस तुम्ही N P C I D B T link करता त्यावेळेसच थेट बँकेमध्ये म्हणजे बँक खात्यामध्ये तुमचे पैसे जमा होत असतात आणि N P C I D B T link केलं की तुम्हाला अशा पद्धतीनं मेसेज येतो, dear customer your Aadhaar has been seeded at N P C I with तुमचं अकाउंट नंबर या ठिकाणी लिहून येतं. मग अशा पद्धतीनं मेसेज आला तरच समजायचं की तुम्हाला या ठिकाणी तुमचे डी बी टी लिंक झालेले आहे. फक्त आपण आधार कार्ड बँकेत नेऊन दिलं किंवा तहसीलमध्ये नेऊन जमा केलं तर त्याचं डी बी टी झाले असं आपण समजतो, पण तसं नसतं मित्रांनो. त्या ठिकाणी आपल्याला चौकशी करावं लागते. आपल्या आधार कार्डमध्ये एखाद्या वेळेस आपल्या नावाच्या स्पेलिंगमध्ये चुकीचे असते किंवा आपला मोबाईल नंबर अपडेट नसतो किंवा आपला आधार कार्ड अपडेट केलेलं नसते, त्यामुळे डी बी टी लिंक होत नाही आणि आपण आपल्याला वाटतं की आपण डी बी टी लिंक केलेलं आहे. त्यामुळे काळजी घ्या. असा मेसेज आला असेल तरच तुमचं डी बी टी लिंक झालेलं आहे असं समजा आणि त्यासाठी जरी मेसेज नाही आला तरी तुम्ही बँकेत किंवा तहसीलमध्ये जाऊन चौकशी केली तर तुम्हाला कळेल तुमचं डी बी टी लिंक झालेलं आहे किंवा नाही. तर जर झालेलं नसेल तर तुम्ही लगेच त्याचं काय त्रुटी असतील ते पूर्ण करून तुमचं डी बी टी लिंक करून घेऊ शकता. पण आपण वाट बघून आपला वेळ वाया घालवू नका. जर तुम्हाला पैसे जमा झालेले नसतील त्यांच्यासाठी, ज्यांना डी बी टीने पैसे जमा झालेले आहेत त्यांना काही करण्याची गरज नाही. मित्रांनो, आणखी काही बांधवांच्या काही अडचणी आहेत की त्यांना अशा पद्धतीने मेसेज येत आहे. या ठिकाणी बघा काय मेसेज आलेला आहे, never share O T P password or any reason. मग या ठिकाणी बघा, यांनी या आर बी आयच्या या ठिकाणी सूचना आहेत की तुम्हाला कोणी ओ टी पी मागितला कुठल्याही कारणानं, बुवा तुमचं ई एम आय थकला आहे किंवा तुम्हाला पैसे भरायचे आहे, तुम्हाला पैसे मिळणार आहेत, मग तुम्ही ओ टी पी सांगा, पासवर्ड सांगा, असं कोणीही या ठिकाणी फोन आला तर अनोळखी नंबरला या ठिकाणी ओ टी पी वगैरे देऊ नका, तुमचे पैसे कट होतात. त्यामुळे या ठिकाणी आपल्याला अलर्ट करण्यासाठी, आपल्याला जागृत करण्यासाठी बँक आपल्याला हा मेसेज पाठवत असते. हा दुसरा कोणताही मेसेज नाही. बांधवांनी टेन्शन घेऊ नये. आपल्याला जागृत करण्यासाठी, सूचना देण्यासाठी हा मेसेज आला आहे की never share O T P, कोणीही ओ टी पी या ठिकाणी शेअर करू नका, कोणाला देऊ नका. अशा पद्धतीने महत्त्वाची अपडेट होती मित्रांनो. ज्या ज्या लाभार्थ्यांना पैसे मिळालेले नाही त्यांना लवकरच हे पैसे दोन ते तीन दिवसात जमा होणार आहे. जर आपल्याला पैसे मिळाले तर कमेंटमध्ये नक्की कळवा. तरी मित्रांनो, आपण हा व्हिडिओ बघितला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे असेच महत्त्वाचे अपडेट आपल्याला वेळोवेळी बघायला मिळतील. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.